नमस्कार, Aai's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला उपवासाची कढी करून दाखवणार आहे आणि शेंगदाण्याचा कूट भरून मिरच्या असे दोन प्रकारचे पदार्थ मी आज तुम्हाला दाखवत आहे. आता आपण प्रथम कढी बनवून घेऊ. आता एक वाटी दही घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि त्याचं ताक बनवून घ्यायचं. तर त्याच्यामध्ये भगरचं पीठ 2 चमचा, परत दही मिक्स करून घ्यायचं. रहीने चांगलं गोटून घ्यायचं, नाहीतर मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं. आता पातेलं तापवायला ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा तेल आणि अर्धा चमचा जिरे आणि मिरचींचे हिरव्या मिरच्या कापून घेतलेल्या मिरच्या आणि जिरे चांगलं खरपूस भाजून घ्यायचं तेलामध्ये. नंतर त्याच्यामध्ये आपण तयार केलेलं ताक टाकून द्यायचं. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे आणि उपवासाला खायला एकदम चविष्ट लागते. त्याच्यासाठी आपण कढी बनवून घेऊ. आता त्याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ आणि थोडीशी साखर, अगदी थोडीशी साखर टाकायची, थोडीशी साखर आणि थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर आणि ताक हलवतच राहायचं, नाहीतर कढी फुटून जाते. चमच्याने हलवतच राहायचं पूर्ण शिजेपर्यंत. खूपच छान चवीला लागते अशा प्रकारे कढी बनवली तर. आणि तुम्ही भगरीच्या भाकरसोबत खाऊ शकता. रोज रोज साबुदाण्याची खिचडी आणि भगरची आमटी खाऊन कंटाळा येतो, तर आपण अशी कढी किंवा काहीतरी नवीन पदार्थ बनवून खाल्लं तर उपवास धरायला अजिबात जीवावर येत नाही. आता मिरच्या कापून घेऊ. कढी आपली तयार झालेली आहे. आता मिरच्यांच्या मध्ये चीर देऊन द्यायची आणि आतल्या बिया पूर्ण बाहेर काढून घ्यायच्या. आता भरलेल्या मिरच्या दाखवत आहे. दोन प्रकारचे पदार्थ तुम्हाला आज दाखवत आहे, तुम्ही करून बघा. खूपच सोपी पद्धत आहे आणि खायला खूप चविष्ट. आता मिरच्यांचे 2 काप करून घ्यायचे, कारण मिरच्या खूप मोठ्या आहेत.
लांब मिरच्या आहेत, त्याच्यामध्ये थोडं थोडं मीठ भरून घ्यायचं. आणि धण्याचा कूट घ्यायचा. या मिरच्या चवीला खूपच छान लागतात. नुसती कढीने पोट भरणार नाही, त्याच्यासाठी त्याच्यासोबत तोंडी लावायला भरलेल्या मिरच्या. आता दाण्याचा कूट, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि थोडंसं जिरे पावडर याचं मिश्रण मिक्स करून घ्यायचं आणि मिरचीमध्ये भरून द्यायचं. हे बघा, अशा प्रकारे सर्व मिरच्या भरून घ्यायच्या.
हे बघा.
आता तवा गरम करायला ठेवलेला आहे. आता त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे. आता भरलेल्या मिरच्या तव्यावर ठेवून घ्यायच्या, वरून झाकण ठेवून थोडंसं 10 मिनटं शिजू द्यायच्या. बघा, अशा प्रकारे मिरच्या बनवायच्या. थोडंसं पाणी टाकायचं म्हणजे मिरची चांगली मऊ शिजून जाते आणि मिरचीला खूप छान चव येते. त्याच्यासाठी हे बघा, आपल्या मिरच्या पण तयार झालेल्या आहेत. आता एका वाटीमध्ये काढून घेऊ. बघा किती छान. आता गरमागरम भगरीची भाकर, त्याच्यासोबत कढी, तोंडी लावायला मिरच्या आणि खजूर. बघा आहे ना, किती छान डिश तयार झालेली आहे. चवीला तर खूपच छान. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा. धन्यवाद.